5 जण जेवतायत
ह्याला
म्हणून तर 5 जण म्हणलं.
मैत्रिणींना जेवाय या.
शेंगाट केलंय आम्ही आज.
कस काय?
शेंगटाची भाजी केली हो का?
अय काय गमती ना आधी.
नाही, घेवड्याची शेंगे ही.
अगं
त्यात सगळं टाकलंय.
हा, फक्त टोमॅटो टाकला.
टोमॅटो.
पण छान झाली अगं मैत्रिणी, शपथ भाजी खरंच.
त्याला काय देते का नाही?
1 किलो मसाला नेला होता ताईकडून मी.
तेवढं सगळं टाकला.
अयो,
भाजी कशा होत्या तर बऱ्या सांग रं.
बाय, काहीच नाही टाकलं. माझ्या घरात काय असणार आहे मसाल्याशिवाय दुसरं? छान झाली पण भाजी.
चवलंय भाजी.
बरं मी आले जेवायला. ते सगळं बघून मला भूक लागली आता.
हे जेवाय सगळेजण मैत्रिणींना. ताईंचा बटाटा.
अगं मी आज लसणाची चटणी, आपली शेंगदाण्याची चटणी पाहिली कशी काय आहे म्हणून, पण लई झणझणीत लागते.
आणि हो का नानींचा बटाटा बी लय भारी.
आम्ही दोघांनी मिळून शेंग केली घेवड्याची.
तव्यात मरत लागलंय.
मैत्रिणींना मी आणि माझ्या नवऱ्याने मिळून गवऱ्याची म्हणजे घेवड्याची शेंग नीट केली.
लय छान आहे.
हा,
त्यांनी लसूण सोलला. आम्ही दोघांनी मिळून हो का घाई घाईत अशी भाजी बनवली.
आता आम्ही जेवणार आहे आणि कुठे जाणार आहे? थेट गावात जाणार आहे
त्या थोडी घ्यायची का?
विकासाला मतदान करायला.
हो, थोडी घ्यायची का?
लय झाले अगं.
का?
बरं जेवा तुम्ही, मला जेवायचंय, ते भूक लागली.
ये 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 जेवा.
कोणत्या बाय येऊन दे की. रेखा ताई यायचं नाही होय. मैत्रिणींना मी तिची स्वाती ताई बनली होती का नाही? आमची स्वाती ताई माय लाईफचं सगळ्यात मोठा रिझल्ट घेणार आहे आमच्या वस्तीली महिला. हो का हे आमच्या स्वाती ताई. खरं सांगायचं का रिझल्ट कसलाय माय लाईफचा? फेस वॉशचा आणि ह्याचा रिझल्ट कसलाय?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
फक्त आमच्या स्वातीताईच्या चेहऱ्याकडे बघून आमच्या वस्तीला बायांनी क्रीमा घेतलेल्या.
नाही नाही नाही, अजिबात नाही राहिला चेहरा म्हणजे असं.
किती छान झालंय. तुम्ही दुसरं काय लावता का?
काय नाही.
माझं फेस वॉश त्या दिवशी कोण नेलं फोडलेलं?
राजून दिलं मला आणून.
<laughs> आवा म्या
फेसवॉश आणायला सांगितलं मला, म्हणलं हो फेसवॉश फोडलंय बरं का काकीने. मी म्हणलं दर बारीने मनीषा काकी माझं फेसवॉश संपवते आणि मगच मला मिळतं या.
ह अगं मैत्रिणीनं बाया आल्या का नाही, ह्या काय करते त्यांना फोन करून सांगतात सगळेजण आमचं संपलंय, आणि ते घेऊन आलं का नाही ह्यांच्या पुरतंच आणायचं. मला नसल्यावर मला आणत नाहीत. मग मी काय केलं, ह्यांचं फोडलं.
तुम्ही जाऊन आला होय?
दुसऱ्या दिवशी आंघोळ करायला गेली फेस वॉशच नाही.
आणि पुण्यात आपलं बटन.
रिझल्ट कसला आहे सत्ताई?
छान आहे,
काय सांगतो तुम्ही सगळ्यांना?
तुम्ही गेलता का आतमध्ये?
छान, एक नंबर आहे, सगळेजण वापरा.
मग दाबलं का बटन?
तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
कळलंच नाही वय.
ऊन चेहरा काळा झाला त्यावेळेस.
हा, जाऊ नका म्हणले होते उन्हात कसले.
हा मग
जावं लागतं, शेती आहे म्हणल्यावर काय करायचं.
बावडीने.
चेहरा आणि चेहरा असं प्लेन पण झालाय का नाही? किती खड्डे होते चेहऱ्यावरती असं उन्हाने त्यांना हे व्हायचं मैत्रिणींना, चेहरा असा काळा पडायचा आणि काय व्हायचं
ऐक ना.
फुटकळ्या यायच्या,
तुम्ही आला का जाऊन?
लय दवाखाना केलता,
खड्डे पडायचे.
मग चला की, आणलं का?
लय दवाखाना केला स्वातीताईंनी. शेवटी रिझल्ट आला. आमच्या वस्तीला सगळ्यात पहिली महिला ही या. ह्यांच्यामुळे आम्ही आपल्या वस्तीला माणसं विश्वास ठेवतात आणि घेतात. असू द्या, आता मी जाते गावात. चला चला की जाऊ, मी साडी घालते या.
चला मतदान करायला जायचे, चला
आजी दादा मदन कसं?
स्वातीताई त्या क्रीम आणल्यात बरं का, ऐका की क्रीम आणल्यात.
पटकन चल बर, पटकन चल.
आमचं आजाना डावलंच नाही. सॉरी सॉरी,
असं द्या, चल.
थांबा. काय म्हणताय?
काय नाही म्हणलो मी, चल. पटकन नाही आलं,
हे माझं धीर आहे इथं आणि हे डॉक्टर आहेत मैत्रिणींनो, डॉक्टर आहेत हे.
नाही आलोय, चल.
मला न्यायला आलेत. हा
शेतीचा डॉक्टर आहे म्हणून सांग त्यांना.
नाही माणसं काय म्हणते ना गावातली ड्रेसवर आले हो.
डॉक्टर शेतीचा सांग बाबा.
डॉक्टर आहे तर शेतीचं डॉक्टर आहे, शेतीचं. 2 मिनिटात. बरं झालं आमच्या स्वातीताई नेमक्या गावल्या मला, आल्या मतदानाला. चला मी जाते आता गावात मतदान कराय. हा आजचाच व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. चल जा, वोट केलेलं दाखवायचंय.
मैत्रिणींना हे बघा का मतदान केलं
चल आम्ही आलोच वोट केलेलं दाखवून बायांना.
मैत्रिणींना.
बाया म्हणले कौलात नाहीत लाडू बांधायचे, इकडं बांधायचे.
कुठं बांधायचं?
हे काय इकडं आलेत बांधाय.
होय का?
लय बाया हुशार आहेत आमच्या. कौलात नाही लाडू बांधणार म्हणल्या, तिकडं उकाडतंय का गार लागतंय.
इकडं नरड नरड दाखवून इकडं कुठं बाहेर अरे चिठ्ठी पडली माझी खाली.
चल हा मग मतदान करून आलोय आम्ही.
बहिणी बहिणी दिसते का आम्ही दोघी?
आता पाईपलाईन यायची आम्हाला.
होय ना?
हा
मैत्रिणींना आम्ही बहिणी बहिणी दिसते का बघावं.
त्याच ह्याच दोघी जणी आम्ही जाधवांचं वाटोळ करणार आहे. चल
नाही काय पण कसं म्हणताय तुम्ही?
आमच्या पल्लवीनी मी आमच्या घराण्याचं नाव रोशन केलं आम्ही तिघीनी बी तिघीनी बी.
फोन आला
कोणाचा फोन आलाय? नंदा बनसोडे ताईसाहेब इथं काय म्हणतात?
बघा फोन उचला की.
नंदा बनसोडे ताईसाहेबांचा फोन आला होता हा व्हिडिओ काढताना. किती आम्ही दोघी जण. हा
पुन्हा मोज काय टाकून पुन्हा बघ किती
हा ती मोपायचं आहे दोन्ही बी आता. ठेव.
मोज दोन्ही बी मोज.
थांबा एक मिनिट, ह्यांचं नाण्याचं.
ह्या सकवात्याच्या आहेत का नाणीच्या?
ते सकुचे आहेत वाटतं का नाणीचे आहेत?
5 किलो 876.
मांड आपलं दुसरं.
तुमचं मांडगावरा
हेच म्हणलं नाही.
6 किलो 700, हा 700, 6 किलो 700 करा असू दे.
तीच म्हणलं नाही.
7 किलो 800, 6 किलो 700 आणि 7 किलो 800. शुभ संध्याकाळ मैत्रिणींना. आता वाजल्या संध्याकाळच्या बरोबर 7 आणि आम्ही चाललो दिवा लावून काझडला एवढ्या उशिराने. आता आईपाशी जायचं किती, 16 वेळेला जायचं किती, बसायचं किती, खायचं किती आणि यायचं किती सांगा तुम्हीच. त्या दिवशी लग्नाला काय गेली नव्हती मी, माझ्या चुलत्याच्या पोराचं लग्न होतं. कारण का हे झालं होतं, हिथं आमच्या इथे एक लग्न होतं त्याच्यामुळं, कारण का मग त्यांना लावलं होतं. अकलूजला काय मी एकटी जाऊ शकत नव्हती.
मी एकटा जाऊ शकत होतो.
हां आणि मग इथल्या लग्नाला गेली मी, दाजी गेली तर तिकडल्या लग्नाला. होय दाजी, त्यामुळं नव्हती गेली. माहेरच्यांसाठी सासरची सोडून चालत नाही. आमच्या इथलंच लग्न होतं त्यामुळं. आता चालली, पाहुणं आलं तर ताईन त्याला ते बारामतीवरून मसाला न्यायला. ती गेली. काय आले लिपस्टिक मी एक तर कधी लावत नाही.
काय बोलायचं नाही, सासरवडीला चाललंय.
शायनिंग फक्त कसं आहे माहितीये का, इथं असलं तरी शायनिंग आणि आईच्या घरी चाललेलं असलं तरी शायनिंगच असते.
हा मग.
फक्त शायनिंग तुम्ही बघून घ्या.
माणूस जन्माला येतो कशाला?
हा, सासरं झोपला असं, सासू बी झोपली असं.
हं? कुणीतरी पाहावं आपल्याकडे. सासूचं त्यांचं काय बाबा, हे जायचं आपलं.
आता वाजलेत किती मैत्रिणींना,
तिथे मेवण्या वगैरे असतात, हे असतात, तुम्हाला काय करायचं हं?
सगळे गेले लग्न करून, कोण नाही मोकळे तिथं तुमची गाठ घेत बसायला मेवण्यांना.
पण बोलायला, चर्चा करायला.
ह्याच्यामुळे तर तुम्हाला सांगते, जावायला यायला सासरवाडी लिहून द्यायचा नसतो.
तसं नाही, आनंदाचं बोलणं.
आणि त्या दिवशी लग्नाला एकटंच गेले टाणटाण उड्या मारत. मी म्हणते यावं इथं दोन लग्न, इथं जावं लय लांब आहे. असं मेकअप केला तुम्हाला सांगते, आणि एकटंच गेले लग्नाला, गेले ते गेले तिथं अजून वर्धायात बी नाचले. जावाय कुठं नाचलेला बघितलं का?
मेवण्याचं लग्न.
हा, मेवण्याचं लग्न होतं त्याच्यामुळं. आणि आमच्या दादांचा ह्यांचा लय जीव आहे ह्यांच्यावरती, सगळेजण ह्यांना फोन करते ती.
आता गेले गेले
मम्मी त्यांना सांगा,
ये इकडं,
बघाय भेटणार.
त्यांना काहीतरी सांग, त्यांना काहीतरी सांग, त्यांना सांग काहीतरी.
हा ये इकडं, चल दाखव, दरवाजा लावायचा आहे कुलूप. कशी दिसते बघा आमची दीदी, छान दिसते का?
ओंकारच्या दुकानात लय भारी.
चला बरं येऊन दे. कुलूप लावा की दिस पप्पा,
अरे तिथं पडलंय.
दे.
गाणं बी निघाला या. चला आता आईला ह्यांना अजून फोन केला नाही, कारण का ना अजून म्हणलं कोण घरी आल्यावर अजून जातोय का नाही, गाडीत बसच तर काय आमचा भरवसा नसतो.
झोपेत चावला पप्पा, त्याला सांगा नीट.
दिस पप्पा तुमच्या पद्धतीने कुलूप लावा. दुकानात 2-2 हजारापर्यंत कुलप विकायला आणि आमच्या घराला 20 रुपयाचं कुलूप आहे. इज्जतीनं इज्जत घालवली माझी.
ते चावी.
त्याला चावी नाही, घरी आल्यावर ठोकावं लागतंय कशाने तरी दगडा बिगडानी, आणि ते
चावी तो कुठं हरवले चावी.
बिगर चावीचं कुलूप लागतं आणि ते उघडतच नाही. लावून द्या कसं लावायचं. गाणा पण आलाय आणि दीदी पण आली आहे. हाय ते बघा इथं बसलेत. दिदा, गाना, काय होतंय? पोरग कुठल्या आळीला गेलं ग?
<laughs>
काय वाळतंय? लाईट लाव ग. गणा,
किती वाजते का?
ए गणा, कोणतं काय बंदच नसतं. फोन आलाय आता, कोणाचा आहे काय?
करू का?
काय त्याला ते इकडे?
ओ काकी नमस्कार.
गाव एवढंच.
नमस्कार.
कस कस काय?
आम्हाला घडला चमत्कार.
मी आता काय मामाच्या गावाला
आम्ही झोपलो आणि एकाकीत अण्णा म्हणला आत्याची गाडी आली, म्हणून लय आम्ही पळालो, म्हणून म्हणलं चमत्कार घडला
हा
मी म्हणतो पत्र
आम्हाला.
अगं म्हणलं तुम्ही झोपलाय काय? मैत्रिणींना 9:30 वाजल्या इथं.
मिळालं का रुपये?
कोण तुला काय मग आधी घर नाही घेऊन ठेवता येत.
काय नाही, चला.
तिकडे बघ किती हिडीव काढ की तिकडं.
आणि इकडे बघा ह्यांची फॅन.
थांब, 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 थांब की. काय करतोय?
बापू लय टेन्शन घेतलेलं दिसतंय तो.
अहो त्यांना झोप लागली होती अहो.
पाणी आण.
चला.
अहो जेवून आले.
नको नको, चहा नको, पाणी नको. माझ्या बापा म्हणत होता मला. तिथं नाही बाया काढला हिडिओ, मला लय लाज वाटते तिथं, लय लाज वाटते अरे हिडिओची, म्हणून नाही काढला.
कशाच?
अहो मी का, अहो सगळे आपलीच फॅन आहेत.
हो, पण माझा ना होय अगं, पण मला मस्त सगळी बसली होती माझ्यापाशी, पण मला लाजच वाटते.
सगळे व्हिडिओ बघतात.
मग काढायच का नाही काढता?
आणि नेहाची मामी मी आता पहिल्यांदाच बघितलं, म्हणले आम्ही सुद्धा व्हिडिओ बघतो.
कोण?
तिची सख्खी मामी नेहाची, तिचं नेहा नाव आहे, सागर भाऊजीच्या बायको.
नको ह्याच्यावर बसायला.
मस्त.
खोटं नाव आहे बघ, खरं नाव एकटा या.
I I.
मग काय, हा उद्या उद्या उद्या.
ए बाई, हात धरला.
आता तुम्ही काय करायचंय आम्हाला बघून द्या की तुम्ही काय करणार आहे दोघी जणी.
आपण उद्या रानात गेलो की करू. माती खातो की काळी काय झालं त्याला, रानातली माती खाल्ल्याला चांगली असते की.
कसं आहे, कसं आहे, भारी का नाही?
माणसं भाजून माती खातात, आम्ही कधीच खाऊ, त्याला काय ताप.
नाही, तसंच करू घासायसारखं होय काय.
तुम्ही करतच नाही. आमची नाणी बघ बरं, सुनबाई होत हा करंच्या तळायच्यात, मग काय मी कढाईमध्ये झोपली का?
हा बघितला
मग आई तो म्हणायचं रेशमा उठ मला भाकरी करायच्यात, मग तो म्हणायचं मी काय तव्यावर झोपली काय?
आता काय.
हा
बरोबर.
बसा की, तुम्हाला आईने काय सांगितले? खाली बसा, खाली बसायला सांगितलंय.
अहो, त्यांना नाही बसायचं.
तसं त्यांच्या मनात.
निघायचं, झोप आली.
आणि ते होय कुठे जायचंय आपण सांगितलं का याला?
ए, आवाज कमी कर.
झोपा, बसा का?
तुला माहिती का?
लागली तुला
आई
नाही नाही, मला आता असलाच पाहिजे.
कपडे आणायचे असले तर आण.
दे सेकंड हँड मध्ये.
नाही नाही, मला आता असलाच पाहिजे.
मैत्रिणींना थांब ये तुझं ते थांब. मैत्रिणींना मी चालले आता घरी आईच्या घरनं, आणि आता इथं बसले होते मी.
हाय की ॲटलासला ऑफर लागली. आमच्याकडे 5 कुपन आहेत की दोघं घ्यायचे ना.
किती वाजलेत ग?
काय ते दुबईला एवढे
मी काढू काय सकाळ टाकते.
10:30 काढ, 10:30 वाजले इथं.
12,000चे कपडे आणि एक बी घाला नाही घरी.
आणि माझ्या एका ताईसाहेबांनी मला ऑर्डर
उद्याच घालते, तुम्ही
घाल
टाकली,
व्हिडिओ काढणार तुम्हाला
घाल
अंजली ताईसाहेब,
धावतेच.
घाल.
हाय का घरी मायरा मॅडम?
मी आता एकदा घातलं
अंजली ताई विजय मातळे, त्या ताईसाहेबांनी ना मला <laughs> मला एक मस्तपैकी ना असं कॉम्प्लेट तयार करून पाठवलं.
अरे मी आता घरीच आहे, रोज म्हणणार कुठतरी जा, कुठतरी जा.
किती भारी पाठवलं रे दादा.
हा, एकदम छान, एकदम मस्त.
<laughs>
चला तुमचा व्हिडिओ घ्यावा लागेल की.
ताईसाहेबांनी जिऱ्याच्या शेजारी जिरं, लाडूच्या शेजारी लाडू, सांडग्याच्या शेजारी सांडगं, मसाल्याच्या शेजारी मसाला.
हा,
काय मेकअप करताय वय?
काय मला
झोपच नाही. मी झोपलो होतो अकाली तेव्हा उठलो मी.
<laughs>
आज पहिल्यांदा आहे ना ह्या महिन्यात 7 वाजता झोपलो. 7 वाजता, नाही तर रोज 11 12.
बाळ माझं ग लय दमून गेलं,
मोबाईल कडे ह्याच्याकडे बघू वाटत नव्हतं. एडिटिंग आणि इरबळ इकडे पाठवत आणि इरबळ पळायचं.
लय काम केलं बाळाने माझ्या. आणि ताईसाहेबांनी मला कसलं भारी कॉम्प्लेट पाठवलंय.
होय, लय भारी ते
ताईसाहेब thank you बरं का. मला मी पहिले एका ताईसाहेबांनी पाठवलं होतं लिहून, त्यांचंच मी आतापर्यंत वापरत होते ना. आता ताईसाहेबांनी रेट, यूट्यूब चॅनल नंबर सगळं पाठवलंय.
सगळं. हा हा
किती ग माझ्या सोन्यासारखे, माझ्या सोन्यासारखी. जाऊ का बाळा?
हा, चाललेत आता मी.
होय, पण तुम्ही कशाला आलता सांगितलं नाही.
आ थांबा मैत्रिणी, आता रेशमाच्या व्हिडिओ मध्ये बघा राहिलेलं.
तुम्ही कशाला आलता? काय कश
हा
हा हा,
काय झालं मला पण सांगा की तुमचं
असं
हा
सिक्रेट.
ग बस.
आणि आमची सर जाणार आहे.
चला येऊ का?
हा
अण्णा आमची
चला बाय बाय.
चला
माझं जर काय असलं ना तर लय मार खात तुम्ही
जा जा
आमची पण
आता.
मार
कुकाच आणते का?
कुठं?
हाण लवकर धरून
फॉर your kind information, सांगितलं नाही पण जायचे.
होय.
गाण्यात गाडीत बाहेर. ए जाऊ का रे?
चला, हा जाऊ दे, टाटा, Bye bye.
आता ये, आता झालाय निवांत.
कुकाच आणाय गेली,
कोकणात, रत्नागिरीत, गणपतीपुळे
जाऊ काय?
कुकाच आणाय गेली बरोबर.
असल्या जागेवर मागल्या वेळेस कुठे गेले माहितीये का?
काकीचं लय बरं आहे बाबा.
कशा?
गणपतीपुळे आणि त्या नाही,
काकींच
हा, बरं बरं.
मागच्या मागच्या गणपतीपुळे
रवी शिंदे सारख्या पोरांना जन्म दिलाय तो.
बरं.
मग काय आता काय करते बाय?
तुझी नका दाव की एकदा माणसांना.
नाही काय जा काय ना किल्ले आहे ना.
ए दाव ना कार प्लीज.
ए दृष्ट लागते का?
काढतो बाबा उद्याच्याला.
काय
नका वाढल्यात म्हणजे
ती नाही वाढलेलं नाही ती तशी नाही.
इकडं इकडं खाली
धाव धाव धाव.
लय वाढल्यात नको
आता ह्यावेळेस
ए तुला दाखवू
काढ.
इकडं वरती नेते.
नाही,
मळ लय बसलाय ना.
तुला कळत नाही, बंद कर तू.
मळ लय बसलाय.
दिष्ट लागते का
हा.
मळ बसलाय नका तुम्ही.
कुणाला लागल नक्की?
मामाला.
वॉटर पार्क मध्ये सकाळी जायचं असतं, संध्याकाळी यायचं
धर तिथे का. हा धर अण्णा.
आणण्याचे
असतं
व्हिडिओ काढ.
धरणे.
का नाही?
आता ह्याने मोकार बंद केल्यापासून आमच्या वांद्याला
त्यांना पण माहिती. अरे आमच्या शाळेतल्या पोरांना
दादा आली आमची.
हो, ती आता बघा कसं काय कामाला लागतात खाता खाता.
एक पण गेलं नाही, एक पण वॉटर पार्कला, एक बी अजून एक बी, एक जण बी
अयो,
आता इलेक्शन संपलंय आता.
नाही गेलं. त्यांना काहीच माहिती नाही,
मी दोन वेळा गेलोय.
वा, तुम्हीच राहिला होता सांग.
काहीच काहीच माहिती नाही त्यांना.
ते जायच्या जागेवर माणसाने ह्याच्यात उडी टाकावा, त्याच्यात उडी टाकावा, अशी बुंबलत बसते.
नाही.
रेशमा दोन होती आणि मग रेशमाने म्हणायचं मग तुम्हाला दिसत नाही का काय करते?
मी पहिल्यांदा वॉटर पार्क मध्ये गेलो का, ती पार्क असतं का त्याच्यात उडी
पण मटण काय म्हणतो चांगली गिरावली, व्हिडिओ काढत नाही लोकांना.
कशा टाकलेली
ती बारक असतं त्याच्यातच.
माणसं
मग
जिकडं बघा तिकडं फुलच, कशात टाकावं तेच काय ना.
मी नसतो.
अगं बाबड्या कशाला ग?
चप्पल काढ गं. तू पाया पड माझ्या.
मग काय झालं?
अगं अगं
नको बाय अगं नको राहून दे.
बहीण आहे ती.
मी भाची आहे.
बहीण आहे, बहीण आहे.
बर, बहिणीच्या नात्याने पडते पाया, मग मामीच्या नात्याने उद्या नंतर येईन बघाय.
आता धरा होतो
अगं नको.
माझा अवतार तर झोपेतनं उठलोय आम्ही.
बाची नको बाया पडून घेत सगळं मिळून दे बाया.
अगं बहिणीच्या नात्याने पडली, भाचीच्या नात्याने नाही.
नाही नाही
सगळे मिळलंय काकी मला, मी खुश आहे.
बस एवढं मिळलं तरी बस.
ती मला फोटो दाखवा की, Photo photo.
ए फोटो कसला फोटो दाखवायचा?
मी लय आनंदी, मी नाही लय ताण घेत.
हा ते दाखवायचंय ताई साहेबांनी मला पाठवलेला.
मी माझ्या नादात असते.
बरोबर, हे ह्या व्हिडिओत बसून लोकांना दाखवा, ह्या व्हिडिओत एडिटिंग करून बसून.
हा करते.
त्या कुत्र्यांच्या नादात आहे ना, ढिंगाणा खेळायच्या नादात घरी आलं कीच कोक मोडला घराने. आता लय बरं वाटत असं आहे का नाही?
मजाच नाही.
मी बी भिजली पाठीमागनं माझ्या मोळा ही केला, माझी साडी भिजली, मला आंघोळ घातली पाठीमागनं. बस तिथं दाबून धरण्यात पाणी नाही टाकीत.
अहो पप्पा.
घर लावलंच नव्हतं मैत्रिणी, नुसतं ओढून घेऊन गेलतो, कुलूपच नाही घराला. काय करायचं आता? सगळा साडी ना साडी भिजली माझी नवी. अयो दोन्ही दार उघडच होती, इकडलं बी. अगं तिथे इकडलं बी दार उघडच होतं. लईच अवघड आहे बाबा. हो का मैत्रिणींना, हे बी दार उघडच होतं. नाणी ते आहे की तशी, इथं काय भ्यायचं काम नाही, इथं कोणी हात लावत नाही आमच्यात. इथं मसाला होता त्यावेळेस मला भ्या वाटायचं बरं का, पण मसाल्याचं सामान तिकडे गेल्यापासून काय नाही घरात. हो का, कपडे वाळायला टाकायचे अजून, उद्याच्याला गणाची शाळा. चला असू ह्या गोष्टी आता. बाय सगळ्यांना.
ते ना माझं दुसरं दागिनं तुम्ही म्हणता ना का कुठे ते मोठं गळ्यातलं ते दुबईला जाताना बँकेत ठेवलं ना, ते बँकेतच आहे, आणलंच नाही ते. म्हणलं नको, चोरा चिलटाच ह्याचं लय भ्या वाटतं ना, कोणाचा मार खाता. मग हे नकली मैत्रिणी. आणि हे रोज घरी घालायला आपलं कानातलं छोटंसं केलेलं आहे ना, छान दिसतं. आणि हे आपलं दुबईवरून आणलेलं एवढंच आहे आता. ते बाकीचं आता बघू, अनुजाच्या लग्नाच्या टायमाला तर आणावं लागेल. आता लग्न लय यायला इथं 2-3, तसं नाही तरी कुठं कोण सोन्याचं घालतंय, सगळी नकलीच घालून फिरतात ते. काय त्याचं एवढं सोन्याचं आहे ते बी येड्यावानी करतात ते, नाही ते बी येड्यावानीच करतात ते. कशाला लय लोड घ्यायचा आहे. डोकं दुखायला लागले आता माझं लय. मला आहे ना, मी किती जरी मेकअप केला का नाही मैत्रिणींना, तरी ना मला हे ज्यावेळेस माझ्या डोक्याला असं इतकं मोठं कुंकू भरलेलं असेल का नाही, त्यावेळेस मला लय भारी वाटतं. ही ना ही ही एवढं असं कुंकू पाहिजे, मग लय छान दिसतं मला. कारण का <laughs> मी कुठं चालली तरी पहिल्यांदा कुंकू लावते, मला त्याशिवाय ना मला करमतच नाही. किती छान वाटतंय बघा बरं, तुम्ही पण एकदा लावून बघा असं. कारण का स्त्री ना अशी भरलेल्या मळवटात चांगल्या दिसते मोकळ्या कपाळापेक्षा. म्हणून असं आहे ना, कधीतरी स्वतःला लावून बघा, तुमचं तुम्हाला किती सुंदर दिसतंय तुम्ही बघा का नाही. असं त्या ड्रेस असला तरी लावत जा, काय होतंय त्याला. बाय सगळ्यांना आता शुभरात्री. ताजे आले तिथं
काय गं?
आणि ते त्यांना वाटलं मी कोणाबरोबर बोलते. पाहुणं या इथं बसा. वाटोळं केलं पोराने कॉकचं. आले आले.
100 रुपयाचा घोडा लावला.
कसली भाषा आहे बघा.
आता काय करणार, कुत्र्याच्या नादात पग मोडलेला त्याला कळायला नाही. आता बगरी फिरवतो तो.
आले आले ते ते बागाडलं मामाच्या घरनं आले म्हणलं की त्याला काय सुसाना. <laughs> गाठ घेऊन आले वरती सासऱ्याची, त्याला काय सुसाना. ही ना ही हे असं ना उतानच पडतं, काय करू.